बुलडोजर घेऊन कोण गेलं? ते बेकायदेशीर होतं. पोलीस सोबत नव्हते, महिला अधिकारी सोबत नव्हत्या, तरी महिलांना वडू वडू काढलं. आमच्या दलितांच्या महिलेच्या अंगाला हात का लावला? या जिल्हाधिकारी कार्यालयापुढे कुणी तडफडून मेलं तर मात्र तुमची गय नाही, एवढं लक्षात ठेवा. फक्त एका मतदारसंघाचे आमदार असाल तुम्ही संजय शिरसाट, पण तुम्ही पूर्ण राज्याचे सामाजिक न्याय मंत्री आहेत. तुम्ही जर ठरवलं तर प्रत्येक भूमिहीनाला चार एकर जमिनी देऊ शकता, घरं देऊ शकता, पण का देत नाहीत? उत्तर द्यावं लागेल. घरं पाडताना काय विचार केला नाही? अरे यांना भूमिहीन आहेत, त्यांना घर नाही. जे श्रीकांत आयुक्त, ही हुकुमशाही चांगली नाही. हे असं आमचं तडफडणार जीवन योग्य नाही. काय जगणं झालंय आमचं,
गल्लीला भाकरी कालवण करून खातो.
काय जगणं झालंय. कुठे पालकमंत्री संजय शिरसाट? हे हे जगणं आहे आमचं, ही अवस्था आहे आमची. अरे या गोळ्या घाला आम्हाला, आम्ही जगायचा अधिकार आहे का नाही आम्हाला? या स्वतंत्र भारतामध्ये आमचं अस्तित्व काय आहे? रस्त्यावरचं अस्तित्व. अरे या देशात होऊ शकतं का असं? या देशात असं घडू शकतं का? आम्हाला घर नाही, घर मागण्यासाठी आम्ही बसलो, आमचं घर तुम्ही पाडलं. सत्कार घेत फिरताय तुम्ही. कुठे आहे राज्य सरकार, मुख्यमंत्री कुठे आहे देवेंद्र फडणवीस? कुठे आहे आमचा सामाजिक न्याय? अरे कुठे आहे आमचा सामाजिक न्याय? अरे कुठे आहे आमचा स्वातंत्र्य? ही अवस्था आहे, ही माझ्या आया बहिणीची अवस्था आहे. अरे माझ्या आया बहिणी तडफडून मरतील, मच्छर चावत येत रोज. काय जगणं केलंय तुम्ही आमचं. जयंती आली, जयंती, बाबासाहेबांची जयंती आली. अरे झेंडा लावायला यांना घर नाही हो. जयंती होऊस तरी थांबायचं, अरे जयंती होऊस तरी थांबायचं. जयंतीच्या तोंडावर तुम्ही आमच्या समाजाचे झेंडे आणि घर पाडले. कोण देणार त्यांचं घर आणून? कोण देणार त्यांचं घर आणून? कोण उत्तर देणार आहे? किती दिवस बसायचं? आठ दिवस झालं न्याय न्याय करते. हे हे कलेक्टर ऑफिस, हे कलेक्टर ऑफिस, हा काय अवस्था केली आमची. ही आजी इथं तडफडून मेल्यावर न्याय देणार आहे? हा, आम्ही इथं तडफडून मेल्यावर न्याय मिळणार आहे का? अरे औरंगाबाद आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे आणि आमच्या केंद्रामध्ये त्यानंतर गंगाधर गाडेंनी अनेक झोपड्या उभा केल्या, झोपड्या अनेक घरं दिले. आज आम्हाला वाली नाही म्हणून तुम्ही अशी अवस्था करता आमची. कशी काय हिंमत झाली बुलडोजर घेऊन येण्याची? औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर नामांतराचा लढा, तुमची हिंमत कशी काय झाली? या सस्पेंड झाले पाहिजेत, निलंबन झालं पाहिजे.
घर पाडताना काय विचार केला नाही? अरे यांना भूमी नाही, त्यांना घर नाही. हा? आणि म्हणे पंतप्रधान आवास योजनेचे घर बांधायचे. अरे ह्यांना काय द्यायचं मग बांधून? नऊ नऊ लाखाचे घर घेणार आहेत ते, त्यांच्याकडे आहे सिबिल, ते आहेत का कुठं नोकरीला सरकारी? नऊ नऊ लाखाचे घर घ्या म्हणता, चालणार नाही. भयंकर आहे कलेक्टर, दखल घ्या. जे श्रीकांत आयुक्त, ही हुकुमशाही चांगली नाही. हे असं आमचं तडफडणार जीवन योग्य नाही. जयंती, आम्हाला छत पाहिजे, आमचं घर पाहिजे. पुन्हा उद्या जाणार आहेत आणखी पाडायला, आणखी गोळा करून आणणार आहेत आम्ही खामानी निर्माण केलेलं आणि भंगारमध्ये विकणार आहेत. अरे हा उपायुक्त तुम्हाला कळायला पाहिजे. बाबासाहेबांमुळे बाबासाहेबांमुळे लाज वाटायला पाहिजे आपल्या समाजाचं छत्र या ठिकाणी काढायला. अरे कुणाकडे जायचं न्याय मागाय? कुठे आमची बातमी? कुठं चालू आहे का या राज्यात असं आंदोलन चालू आहे का कुठं? एवढं मोठं आंदोलन चालू आहे आणि आमची बातमी नाही, आमचा आवाज नाही. अधिवेशन सुरू होतं तरी बसला तरी आवाज नाही. अधिवेशन चालू असताना तुम्ही आमचे घर पाडताय, हे योग्य नाही. पालकमंत्री, तुम्ही सामाजिक न्यायमंत्री आहेत. कुठे सामाजिक सबलीकरण, दादासाहेब सबलीकरण कुठे? दादासाहेब सबलीकरण योजना कुठे? जमिनीचा अधिकार, चार एकर जमीन देणार आहेत ना दादासाहेब सबलीकरणातून. असताल तुम्ही फक्त एका मतदारसंघाचे आमदार, पुढे गेले फक्त एका मतदारसंघाचे आमदार असाल तुम्ही संजय शिरसाट, पण तुम्ही पूर्ण राज्याचे सामाजिक न्यायमंत्री आहेत. तुम्ही जर ठरवलं तर प्रत्येक भूमिहीनाला चार एकर जमिनी देऊ शकता, खरं देऊ शकता, पण का देत नाहीत? उत्तर द्यावं लागेल. ही परिस्थिती तुम्ही टाळू शकत नाही. काय अवस्था आहे काय हा? हे असं जीवन आमचं. कुठं चाललंय जग आणि कुठं ठेवलंय आम्हाला? कबरीच याच त्याच भांडण, आणि आमचं भांडण कोण करणार आहे? आमच्या निवाऱ्याचं भांडण कोण करणार आहे? हे योग्य नाही. मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी. आमच्या एकाही आया बहिणीला इथं मच्छर आहेत, वातावरण दूषित आहे. उद्याची उद्या उद्याची उद्या तोडगा काढा, त्यांचं पुनर्वसन करा, नाहीतर त्यांची जयंती सुरू आहे तिथंच त्यांना बसू द्या. पुन्हा जर तिकडं जाण्याचा प्रयत्न केला तर याद राखा, उद्याची उद्या या आया बहिणींचा तोडगा निघाला पाहिजे, नाहीतर राज्यव्यापी लढा दिल्याशिवाय राहणार नाही. आणि यातल्या एकाही आया बहिणीच्या केसाला धक्का लागला, या जिल्हाधिकारी कार्यालयापुढे कुणी तडफडून मेलं तर मात्र तुमची गय नाही, एवढं लक्षात ठेवा. पॅंथर होऊन लढा दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हा इशारा देतोय. हे महाराष्ट्राने बघाव. अरे कुठं गेले समाजातले अधिकारी?
कुठं गेले उद्योगपती? अरे या या इथं या, बघा समाजाची काय दयनीय अवस्था झाली आहे. जयंतीच्या आपण तयारी करतोय, वर्गण्या करतोय, अध्यक्ष नेमलेत, डीजे बुक झालेत, पण आपल्या समाजाला राहायला घर नाही. सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत तिथं अनेक, त्यांना घर नाहीत, त्यांना निवारा द्या. लक्षात ठेवा जिल्हाधिकारी, आता आम्ही शांत बसणार नाहीत. उद्याची उद्या तोडगा काढा. बुलडोजर घेऊन कोण गेलं ते बेकायदेशीर होतं, पोलीस सोबत नव्हते, महिला अधिकारी सोबत नव्हत्या, तरी महिलांना वडू वडू काढलं. आमच्या दलितांच्या महिलेच्या अंगाला हात का लावला हा प्रश्न मी विचारतोय. त्या हद्दीतल्या ज्या काही पोलीस स्टेशन आहे त्यांनी तात्काळ गुन्हे दाखल करावेत, अॅट्रॉसिटी दाखल करा, विनयभंग दाखल करा, जे जे त्याच्यामध्ये कलम लागतील सगळे दाखल करा, पण आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. अरे जनावरांसारखं तुम्ही आम्हाला घरातून काढून फेकता. झाला ना चौदार तळ्याचा सत्याग्रह वीस तारखेला, पाण्यासाठी संघर्ष केला ना, अरे आजही आम्हाला माणूस म्हणून जगू देणार. स्वातंत्र्याच्या शंभर वर्षे होत आले तरी आम्हाला माणूस मनाचा दर्जा नाही. चुली घेऊन बसावं लागलंय. काय अवस्था झाली.